हॅलो, नमस्कार, मी पूजा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच मुलं स्कूलवरून आले आणि आल्या आल्या त्यांच्या म्हणजे मूड असतो काहीतरी चटपटीत खाण्याचा. चला म्हटलं आता काहीतरी बनवूया. तर बाकीचं विचारून बघितलं, शिरा, उपीट, पोहे वगैरे हे नको आहे त्यांना. मग म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूया. तर पाऊस चालू आहे बाहेर कोल्हापुरात, तर पावसाचं हेच नाही आहे, कधी पण पाऊस येतो. त्याच्यामुळे चला म्हटलं आता आज त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवूया. तर मुलांना भजी खूप आवडतात, म्हणजे बटाट्याची. चला म्हटलं ते बनवूया. तर इथं पावसाचा आत्ता थोडा वेळ झाला, अर्धा एक तास झाला, तेव्हा एवढा ऊन होतं, तर असं वाटत होतं की आज पाऊस अजिबात येणार नाही. पण आत्ता मी म्हणजे जस्ट आता मुलाचं शाळेतून यायचं टायमिंग झाला, त्याच टायमिंगला जेव्हा पाऊस सुरू झाला की मग तो येतो इथून, इथं बस येते आणि तिथून तो येतो त्याचा त्याचा जवळ आहेस म्हणून. पण पाऊस चालू झाला आणि मग म्हटलं चला ह्याला घेऊन येऊ, नाही तर पूर्ण ओला होईल. तर मुलांचा जेव्हा मूड असतो ना आल्याला काहीतरी टेस्टी खाण्याचं, मी अगोदर बनवून ठेवलं असते, पण असेच कॉल चालू होता यांचा, त्याच्यामुळे ते टाईम भेटला नाही. आल्या आल्या मी काहीतरी त्यांना टेस्टी देत असते, म्हणजे मूड मुलांचा फ्रेश होतो. बघा, आल्या आल्या तुम्ही जर त्यांना काहीतरी छान असं बनवून दिलं ना, तर त्यांचा मूड आपोआप एकदम हे होतो, आनंदी होऊन जातात आणि मग ते आपण जे सांगाल ना ते बरोबर करायला बघतात. आता आल्या आल्या 1-1.5 तास त्यांना TV वगैरे बघू देते, कारण मोबाईल तर देतच नाही मी मुलांना. तर 1-1.5 तास TV बघितल्यानंतर मुलगी त्याच्या अगोदर आलेली असते माझी प्रसन्या. मग तिचं हे होत असतं, म्हणजे तिची झोप होते हा येईपर्यंत, आणि हा काय दुपारी झोपत नाही मुलगा. तर 1-1.5 तास त्याने TV बघितली, त्यांना काहीतरी चटपटीत खायला द्यायचं, मग नंतर थोडंसं त्यांचा अभ्यास घ्यायचं, मग किचन थोडंसं क्लीन करायचं आणि मग माझा आवरेपर्यंत त्यांचंही थोडंफार ते खेळणं वगैरे चालू असतं. त्याच्यानंतर परत मुलाला क्लासला सोडायचं आणि परत बाकीची माझी रुटीन, संध्याकाळच्या भाजीची वगैरे तयारी, असं असतं माझं. तर खूप सारा पाऊस चालू आहे आता. भजीत काय काय टाकते मी, तर साधारण 2 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर 2 बटाटे, त्याच्यावरचं असं साल काढून आणि स्लाइस करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला बेसन पीठमध्ये डीप करून म्हणजे तळून घ्यायचे. चला तर बघू शकता आपली भजी वगैरे बनवून म्हणजे ऑलमोस्ट बनत आलेली आहे. आणि जेव्हाही पावसाळा वगैरे सुरू असतो तर तेव्हा ह्या गोष्टी जास्त प्रमाणात केल्या जातात. तळलेलं एवढं दररोजच मी असं काही बनवत नसते, पण बाहेरून आपण आणतो त्याच्यापेक्षा घरी काहीतरी काहीही बनवलेलं चांगलं. तर मी तर म्हणेल, कारण मुलांना ते बाहेरचं आपण देत नाही, त्याचं आपलं ते तेल किती वेळा ते तळून तळून परत त्यांनी यूज केलेलं असतं ते वगैरे सगळं आपण म्हणजे बघत नाही सगळ्या गोष्टी, पण घरी थोडा वेळ लागतो. काही गोष्टी म्हणजे तेवढ्या टेस्टही होत नाही जेवढ्या बाहेर होतात, ते बनवतात तसे, पण आपण करण्याचा प्रयत्न केला आहे याचा एक आनंद वेगळा असतो. तर भजी वगैरे जेव्हाही हे असतात घरी तेव्हा जास्त बनले जातात, कारण त्यांना पावसाळ्यात भजी वगैरे आवडतात, मुलांना पण आवडतात, पण म्हणजे मिरची वगैरे कमी असते, मग त्यांच्या हिशोबानुसार त्यांना जसं पाहिजे तसं मी बनवत असते, त्याच्यासोबत मी खाते.
झालंय. मस्त. आता अभ्यास करणार?
तर त्यांना खाऊ वगैरे घातलं, त्याच्यानंतर घरात थोडंसं झाडलोट करून घेतली, त्याच्यानंतर घेतले भांडे, कारण संध्याकाळी थोडेसे आपण भांडे अगोदर घासून ठेवले ना तर मग जेवणाचे ते जे काही भांडे निघतात ते कमी वाटतात. आणि एकत्र जर सगळा पसारा घेतला ना मी तर माझे पूर्ण भांडेही त्याच्यात मावणार नाही, एवढे भांडे होतात नंतरपर्यंत. आता बघा दोन मुलं आणि मीच आहेत तरीही भांडे एवढे निघतात, आणि हे असल्यावर ते तर सांगूच नका. भांड्यां प्रत्येकाचं हे प्रश्न आहे की भांडे कुठून निघतात तेच कळत नाही. आणि मुलं असले की मग ते सांगूच नका, छोट्या छोट्या गोष्टी 5-5 मिनिटात काही ना काही खाणार, खाली टाकणार, हे करणार ते करणार, त्याच्यात भरपूर गोष्टी होतात आणि आपले हे धांदन चालूच असते. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि जास्त करून ना मी भांडे म्हणजे लगेच घासायला घेते, जेवढे निघले तेवढेच घासून घेते असते खूप वेळा. त्याच्यामुळे काय होतं आहे, आपल्याला जो एकदम येणारा प्रेशर आहे, लोड आहे ते कमी होतो. आणि जे काही भांडे असे असतात की आपण लगेच थोड्या वेळात आपल्याला पाहिजे असतात, मग ते तसेच पडून असले की मग जेव्हा आपल्याला ते काहीतरी बनवायला घ्यायची एखादी रेसिपी वगैरे काहीतरी, तेव्हा ते आपल्या लक्षात येतं की ते भांडे वगैरे अजून धुवायचे आहेत, मग त्याच्यापेक्षा हेच आपण अगोदर क्लिनिंग वगैरे केलेलं कधीही चांगलं. तर झाडून लोटून घेतलं, कपडे वगैरे व्यवस्थित लावले, त्याच्यानंतर हे सगळं करायला घेते. आता त्याच्यानंतर त्याला क्लासला पाठवणार आणि बाकीचं जेवणाचं बघणार. तर इथं दिवा वगैरे लावून घेतला आहे. संध्याकाळचा हा जो वातावरण आहे मला खूप आवडतो, सकाळचा आणि संध्याकाळचा. दिवसभर कसाही जाऊ पण सकाळी जर चांगली सुरुवात झाली तर ते खूप छान दिवस जातो. देवपूजा केल्याने मन एकदम प्रसन्न होतो, संध्याकाळी असो का सकाळी असो. तर इथं देवपूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर मुलाचं आवरून देते, त्याला क्लासला जायचं असतं. तर क्लासला जाताना मी भरपूर गोष्टींची काळजी घेत असते, त्याला ओडोमॉस वगैरे लावून देणं किंवा म्हणजे आपण जेवढं आपण प्रिपेअर केलं मुलांना तेवढं चांगलंच आहे. त्याला स्वेटर घालून देणं, संध्याकाळचा हातपाय धुतले त्याने, भरपूर गोष्टी तो त्याचा आता शिकला आहे त्याचं त्याचंच करायला.
तर हातपाय धुणं ह्या सगळ्या गोष्टी पहिले मलाच करून द्याव्या लागायच्या. आता तो त्याचं त्याचं करायला लागला आहे, त्या गोष्टी आपल्याला कमी होतात. आता ह्याचं टेन्शन कमी आहे मुलीचं, म्हणजे ती अजून म्हणजे एवढ्या गोष्टी तिला अजून जमतात, तिला भरपूरपैकी म्हणजे बऱ्यापैकी ती चांगलं करते. म्हणजे सगळ्या गोष्टी मुलांना, मला असं कधीच झालं नाही की मुलांना सगळ्या गोष्टी मी शिकवल्यात. भरपूर गोष्टी ते आपोआप शिकत गेलेत बघून. आणि आपण जेवढं मुलांना म्हणजे आपण लाडाने हे करू नको ते करू नको, मी करून देते असं जर म्हणत राहिलो ना, मग ते काहीच गोष्टी करायला बघत नाही. त्यांच्या त्यांच्या गोष्टी त्यांना करायला हव्या. आणि मग ते काही वेळ असं येतात की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे हे, तर मग ते राहायला बघत नाही कोणाकडे. या सगळ्या गोष्टी मी खूप वेळा बाहेर काही कामं असतात माझे, तर त्याच्यासाठी मी बाहेर जाते, तर त्यांना सोडून जाते मी इथं खाली, तर ते बऱ्यापैकी व्यवस्थित राहतात. म्हणजे तेही सवय मुलांना पाहिजे. आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी म्हणजे स्वतः त्यांनी करायला घेतल्या पाहिजे. स्वतःचे ब्रश वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित केल्या पाहिजे. मग आपलं तेवढाच काम आपला पण कमी होतो. त्याच्यानंतर त्याला स्वेटर वगैरे काढून दिलं, कारण आता हे आहे पावसाळा सुरू आहे, मच्छर डास वगैरे आणि म्हणजे मुलांना लगेच इन्फेक्शन होतो. याच्या स्कूलमध्ये तर बऱ्यापैकी मुलांना डेंग्यू वगैरे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आपण जेवढं काळजी घेतली तेवढी चांगलीच आहे.
जेवढे आपण
तर त्याला स्वेटर वगैरे घालून देत असते. त्याच्यानंतर त्याच्या म्हणजे डेली रुटीनमध्ये ह्या गोष्टी येतात. आणि त्याच्यानंतर तो हातपाय धुवून वगैरे फ्रेश होऊन देवपूजा करून परत जातो. कारण संध्याकाळी मुलांना या गोष्टी आपणच लावत असतो. बऱ्याचदा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की त्याला मी ह्या गोष्टी सांगते, पूजा करणं किंवा म्हणजे नमस्कार करणं, या सगळ्या गोष्टी मुलांना ह्याही शिक्षणासोबत ह्याही गोष्टी त्यांना येणं खूप गरजेचं आहे. तर बऱ्यापैकी म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला थोडंसं परत तो आल्यानंतर थोडंसं खाल्लं, त्याच्यानंतर फळ वगैरे संध्याकाळी थोडंसं काही फळ वगैरे किंवा थोडं छोटं मोठं काहीतरी स्नॅक्स बनवलेलं असतं मी, तर ते देते. त्याच्यानंतर जाताना हे पण चांगली सवय आहे की स्कूलमध्ये जाताना तो नमस्कार करतो सगळ्यांना आणि आपणच लावत असतो या गोष्टी. आणि जेव्हाही मुलांचं म्हणजे दुसरं कोणी म्हणतं ना की छान वळण आहे, छान मुलं करतात, हे सगळं बघून ना एका आईला याच्यापेक्षा काय हवं असतं अजून. तर खूप चांगलं वाटतं की कोणीतरी म्हणतं की छान मुलं आहेत, छान वागतात. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर खूप छान वाटतं. तर त्याच्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते, आपल्यालाही त्यांच्यासोबत म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांना शिकवाव्या लागतात, मगच ते आपल्याला रिझल्ट येतं. म्हणतात की अभ्यास चांगला केला ना आपण तर नंतर रिझल्ट चांगलाच येणार. तर बघू शकता. तर पावसाळ्यात इकडे भिंतीचं खूप हाल झालेले आहेत, कारण इथं पाणी हे होतो आणि एवढा खराब केलेल्या आहेत भिंती मुलांनी, तर आता सांगू शकत नाही, आता काय सांगायचं त्यांना. बरं आहे की फक्त हे केलेलं आहे, पूर्ण कलर नाही केलेला आहे रूमला, नाहीतर खूप हाल होतात. आता तो जातोय.
आणि जवळ क्लास आहे त्याच्यामुळे तो म्हणजे तिला सोबत आहे, तिची मैत्रीण फ्रेंड आहे तिची, ती तिच्यासोबत लगेच जातो आणि म्हणजे जास्त लांब नाही आहे. घ्यायला मी जाते त्याला नंतर, थोडा उशीर होतो म्हणून, पण आता जाताना तो दोघं जातात व्यवस्थित आणि जास्त लांब नाही आहे, लगेच पुढच्या गल्लीतच हे आहे क्लास आहे, त्याच्यामुळे एवढं टेन्शन नाही आहे माझं. त्याच्यानंतर मुलीला म्हणजे ती खाली गेलेली होती खेळायला शेजारी, तर तिला आणलं. कारण म्हणजे आता पावसाळ्यामुळे बाहेर ग्राउंडवर वगैरे नेत नाही मी, तर ती इकडं तिकडं शेजाऱ्यांकडे जास्त ओळख आहे. तर इथं ती आल्यावर तिला मी अभ्यासाला बसवते आणि बाकीचं माझं तिला बघत बघत माझं जे जेवणाचं आहे ते आवरून घेत असते. तर ती बऱ्यापैकी चांगलं करते माझ्या तरी मते. तिला भरपूर मला आता मी मुलाला तरी जास्त शिकवलं, याला हिला तर शिकवलंच नाही.
छान आता मटकीची भाजी आणि चपाती, थोडंसं भात केलंय आणि आम्ही जेवून घेतो, नंतर भेटूया आपण.
तर इथं जेवण वगैरे झालं की ब्रश करणं हे खूप गरजेचं काम आहे माझं. म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर मुलालाही आणि मुलीलाही, तर ती आज तिला मूड नव्हता, तिला म्हणजे असं नकोच म्हणत होती ती, तर डेली तिला ब्रश करायला लावते. सकाळी ब्रश करणं मला एवढं म्हणजे सकाळी ब्रश करू न करू पण संध्याकाळी ब्रश केला पाहिजे, कारण आपण झोपेत आपल्या भरपूर जे आपण खातो ते अन्न अडकलेलं असतं दातांमध्ये आणि मग ते रात्रभर आपल्या दातांमध्ये सडतं आणि ते खराब होतं, सकाळपर्यंत पूर्ण वास येतो तोंडाचा. त्याच्यामुळे रात्री म्हणजे सकाळी जर तुम्ही डायरेक्टली म्हणजे गरम पाणी वगैरे घेतला ना ब्रश करताना तर चांगलं, पण रात्री ब्रश करून झोपा म्हणजे तेवढंच हे होईल. आणि मुलांना तर जास्त गरज आहे. आणि हे गोष्ट चांगली आहे की मुलांना म्हणजे हे करत नाही मी चॉकलेट वगैरे ह्या गोष्टी, बाहेरच्या ज्या काही गोष्टी आहेत ते एखादं वेगळं म्हणजे काहीतरी हे असेल किंवा कोणीतरी आलं आहे तेव्हा त्यांनी हे दिलं आहे, ती वेगळी गोष्ट आहे. पण मी त्यांना समोरून चॉकलेट्स वगैरे या गोष्टी देणं टाळते. कधीतरी ठीक आहे, पण असं डेली ते चॉकलेट मागणार, दुकानावर जाणार, कुरकुरे वगैरे खाणार या गोष्टी नाही होत, कारण त्यांच्या हेल्थसाठी हे चांगलं नाही आहे. आणि हे प्रत्येक आईवडिलांना कळलं पाहिजे. ज्याही गृहिणी माझ्या व्हिडिओ बघताय, प्लीज तुमच्या मुलांना हे सगळं देऊ नका, खूप हानिकारक आहे. त्याच्यानंतर थोडंसं ते TV वगैरे बघतात, झोप म्हणजे जेवण वगैरे झालं, ब्रश वगैरे झालं तर मग नंतर परत मी त्यांचा अभ्यास घेत असते.
आता जेवण वगैरे झालं, बाकीचे सगळे ब्रश त्यांना ब्रश वगैरे करायला लावलेलं ते झालं. आता थोडंसं त्यांचं रिव्हिजन घेते, जे काय दिलेलं आहे स्कूलमध्ये किंवा जे काय घेतलेलं आहे. आता स्कूल स्टार्ट होऊन 1-1.5 महिना झाला आहे, तर त्याच्याचबद्दल म्हणजे जे काही स्कूलमध्ये शिकवलेलं असतं त्याचं रिव्हिजन आपण परत घरी घेतलं तर मुलांच्या डोक्यात ते जास्त बसतं, म्हणून परत एकदा मी झोपताना ते रिव्हिजन करायला लावते किंवा टेबल्स वगैरे या गोष्टी घेत असते, कारण क्लासमध्ये त्याचा ऑलमोस्ट सगळा अभ्यास झालेला असतो, पण तरीही थोडंफार रिव्हिजन वगैरे घेत असते मी. आणि क्लास लावायचं कारण असं की मला असं वाटलेलं, कारण मी म्हणजे माझं जे स्कूल हे आहे, माझे पूर्ण शिक्षण आहे मराठी मीडियममधून झालेलं आहे, आणि मला असं वाटायचं की कुठेतरी म्हणजे CBS pattern म्हणजे आता मला डोक्यात हे विचार होतं, CBS pattern म्हणजे आता म्हणजे त्याचा जो हे आहे अभ्यासक्रम आहे सिलेबस आहे ते कशा प्रकारे असणार, ते डोक्यात टेन्शन होतं, म्हणून मी त्याचा क्लास लावलेलं. पण आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मलाही म्हणजे नॉर्मल वाटतं आहे, एवढं काही मला त्याच्यातलं खूप हार्ड असं वाटत नाही आहे पहिलीत तरी. तर मी म्हणजे घरीच घेण्याचा प्रयत्न करणार आहे आता त्याचं, कारण क्लास बंद करणार थोड्या दिवसात मी. कारण मला असं वाटत होतं की ते म्हणजे जे CBS pattern आहे कदाचित त्याच्यातल्या ज्या गोष्टी आहेत ते वेगळ्या असतील आणि ते मला व्यवस्थित त्याला समजवणं शक्य होईल का नाही हे मला वाटत होतं. पण आता वाटतं की मी <laughs> समजू शकते, एवढं काही अवघड नाही आहे. थोडंफार हे करायचं आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर चला, तुम्ही आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईबही करा. आणि काही वाटलं तुम्हाला, काही वाटत असेल तर नक्की कमेंटही करा, काही बदल करायचा आहे, काही गोष्टी आपण केल्या पाहिजे काय नाही, तर नक्की मला कमेंट करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.